आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने परवा वाराणसीमध्ये आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना चापलुसी आणि लाळघोटेपणाचं कळस दाखवण्यासाठी जी प्रफुल्ल पटेलांनी हे आमच्या महाराष्ट्राच्या शिव छत्रपतींच्या स्वाभिमान, आमच्या महाराष्ट्राचे हे पूर्ण महापुरुष आहेत, देशाचे महापुरुष असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जिरेटोप पंतप्रधान मोदींना परिधान केला, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने इथे जमलेलो आहे. खरं तर मागील दहा वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये महापुरुषांची सातत्याने बदनामी करण्याचा डाव भाजपचा आणि आर एस एस संघाचा आणि महायुतीचा आहे. खरं तर तुम्ही पाहिलं असेल तर महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असेल असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान देखील दोन हजार चौदाला जंतर मंतरला जाळण्यापासून ही सुरुवात केली गेली. ह्या सर्व गोष्टींचं आता उद्रेक झालेला आहे. ह्या उद्रेकाला जनता यांना माफ करणार नाही. खरं तर तुम्ही पाहिलं असेल की हे लाळ घोटे जे नेते आहेत, स्वयंघोषित स्वतःला मोठे नेते समजणारे जे नेते आहेत, ते मोदीची चापलूसी करण्याच्या नादात एवढे वाहून गेले की मला त्यांना एक प्रश्न करायचा आहे की जर तुम्ही त्यांना जिरेटोप तिथं परिधान केला, या भारतामध्ये कुठलाही माणूस, मला त्यांना प्रश्न विचारायचा की या भारतामधला कुठलाही माणूस त्या जिरेटोप घालण्याच्या लायकीचा आहे का? ते छत्रपती आहेत का? नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं आणि ज्या मानांवर लोकांचं राज्य केलं, त्यावरून या महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात, पूर्ण जगात त्यांना दैवत मानलं जातं. त्यांच्या विचारांची सर्वजण त्यांची त्यांच्या विचारावर ह्या महाराष्ट्रात चाललं जातं आणि त्यांच्या सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याचं जे त्यांचं कसब होतं त्याला ओळखलं जातं, त्या मेसेजला ओळखलं जातं. परंतु प्रफुल्ल पटेलांनी जे राज्यसभेचे खासदार झाले गद्दारी करून, त्यांनी का लाळघोटेपणा करायच्या नादामध्ये तो जिरेटोप पंतप्रधान मोदींच्या डोक्यावर घातला, त्याचा आम्ही निषेध करतो. मला प्रफुल्ल पटेलांना आणि बाकी महाविकास आघाडीच्या नेत्यांना या निषेध आंदोलनाच्या वतीने विचारायचे की जर पंतप्रधान मोदी रायगडावर गेले असते तर तुम्ही त्यांना सिंहासनावर देखील बसवला बसवलं असतं का? म्हणजे तुमची एवढी लाळघोटेपणा करायची जी तुमची सवय लागलेली आहे त्याचा कंट्रोल कुठेतरी झाला पाहिजे आणि या महाराष्ट्राची जनता इथून पुढे महापुरुषांचं अवमान सहन करणार नाही, त्याला योग्य अशा पद्धतीने उत्तर दिले जाईल.